नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालपासून दोन तीन दिवसापासून एक कात्रण खूप व्हायरल होत आहे. शिक्षक भरतीबाबतचं कात्रण आहे, आपल्या भवितव्याचं का कात्रण आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने जर कोर्टाने सुनावलं तर येणाऱ्या आगामी काळामध्ये शिक्षक भरती होईल का, हा जो काही तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे तो या व्हिडिओमधून आपण दूर करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, पाहू आपण नेमकं या कात्रणामध्ये काय म्हटलेलं आहे. दोन हजार बावीसची शिक्षक भरती पूर्ण झालेली आहे, लक्षात घ्या. कुठली झाली? दोन हजार बावीसची शिक्षक भरती पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला सुतोवाच आहे तो दोन हजार तेवीसची भरती करायची, म्हणजे बावीसची पूर्ण झाली नाही म्हणजे बावीस हजार पदं भरणारच आहेत. मागं पुढं ते बावीस हजार पदं त्यांना भरावेच लागणार, कारण त्याची बिंदू नामावली पोहोचलेली आहे, ते पद भरावेच लागतील. दोन हजार तेवीसचे सुद्धा पद भरावे लागतील. झाली म्हटल्यानंतर तुम्ही पण घाबरून गेला असाल की अय सर तर दहा हजारच झाली, बाकी कुठली अजून, आम्ही वेटिंगमध्येच आहे, अजून आम्ही वाटच बघतोय भरतीची. अशा पद्धतीने जर तुमचा प्रश्न असेल तर वेट वॉच. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, विदाऊट इंटरव्ह्यूचे दहा हजार पदं भरण्यात आले, अजून साधारण विदाऊट इंटरव्ह्यूचे पाच सहा हजार पदं प्लस इंटरव्ह्यू आले, अशी मिळून साधारण अजून दहा ते बारा हजार पदं रिक्त आहेत, ते भरले जाणारच आहेत, शंभर टक्के जाणार आहेत. फक्त तुम्हाला या जूनपर्यंत वाट बघावं लागणार आहे. पण त्यांनी कोर्टाने एक सुनावलंय, हे जे काय महत्वाचा मुद्दा, महत्वाच्या मुद्द्यावर येऊ आपण. काय म्हटले बघा कोर्टाने सरळ सरळ, शिक्षकांच्या परीक्षेचे वेळापत्रक सादर करा. म्हणजे सरळ सरळ आपल्याला वेळापत्रक सादर करायला कोर्टाने भाग पाडलेला आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाला. येणाऱ्या आगामी काळामध्ये असे वेळापत्रक येईल आणि विद्यार्थी मित्रांनो डायरेक्ट परीक्षा होईल, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला ALERT राहणं गरजेचं आहे. ज्या परीक्षा पात्रता परीक्षा वगैरे जर तुम्ही पास नसाल तर पात्रता परीक्षा सुद्धा पास करून घ्या मित्रांनो. येणारी संधी चालून येणार आहे आपल्याला, शंभर टक्के येणार आहे मित्रांनो, गॅरंटी के साथ सांगतो मी. शिक्षक भरतीला कुठलाच खंड पडणार नाही, कारण मॅटर कुठपर्यंत गेलाय, कोर्टापर्यंत गेलाय. म्हटल्यानंतर कोर्टाचे आदेश पाळावंच लागेल प्रशासनाला, आणि राजकारणाचं याच्यामध्ये काही घेणं देणं नाही बघा. काय त्यांना फक्त इलेक्शन पुरतं जागा काढलेल्या दाखवायच्या असतात, ते दाखवून त्यांनी काम केलेलं आहे बावीस हजार पदसंख्या भरून. आगामी काळामध्ये सुद्धा असे पदसंख्या प्रशासनाला भराव्याच लागतील, कारण वित्त विभागाने एकसष्ट हजार पदभरतीमध्ये एकसष्ट हजार पदभरतीमध्ये ऐंशी टक्के पदभरतीला मंजुरी दिलेली आहे. याच्यावर ज्या विद्यार्थ्यांना विश्वास ठेवायचे त्यांनी ठेवायचा, ज्यांना ठेवायचा नाही निगेटिव्ह राहायचंय तसंच राहा मित्रांनो. पण माझा विश्वास आहे मित्रांनो, आगामी काळामध्ये शिक्षक भरतीला कुठलाही खंड पडणार नाही. तीन डिपार्टमेंटला अजिबात खंड पडणार नाही. एक शिक्षण, दुसरं गृह खातं आणि तिसरं आरोग्य. आपला शब्द आहे पुढल्या पंचवार्षिक योजनेत शंभर टक्के या विभागामध्ये भरत्या होतील. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, तुम्ही आज सेव्ह करून ठेवा, पुढल्या वर्षी सुद्धा शिक्षक भरती होईल. सा पुढल्या वर्षी सुद्धा शिक्षक भरती होईल. ही प्रक्रिया पूर्ण झाल्या झाल्या सुद्धा टेटची नोटिफिकेशन येईल. तुम्ही ALERT राहा, अभ्यासाकडे लक्ष द्या. हे मी तुम्हाला पॉझिटिव्हली सांगतोय मित्रांनो, आणि जीवाच्या तिडकीने आणि तळमळीने सांगतोय, कारण आपण सातत्याने भरडले गेलेलो होतो आजपर्यंत. परीक्षा कधी जाहीर होते? ज्या दिवशी फॉर्म आले त्या दिवशी अभ्यासक्रम, परीक्षा जाहीर, परीक्षेची डेट जाहीर, अशा अशामुळेच आपण टी ई टी सारख्या, सी टी ई टी सारख्या किंवा टेट एक्झाममध्ये चांगला परफॉर्मन्स देऊ शकलो नाही. लक्षात ठेवा, हा शब्द तुम्हाला सातत्याने सांगतोय. दोन हजार तेराला जेव्हा टी ई टी नवीन आली, लोकांना नवीन होती. दोन हजार चौदालाच थोडीशी जुनी झाली, लोकांचं दुर्लक्ष झालं. पंधराला झाली, सतराला डायरेक्ट शिक्षक भरती झाली हो. दोन हजार बावीसला झाली पुन्हा नंतर दोन हजार सतराला शिक्षक भरतीनंतर बावीस पर्यंत टी ई टीचा सगळा केर कचरा बाहेर काढला त्यांनी, सगळा घोटाळा बाहेर काढला. आता बावीस पासून विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही गॅप आहे, या काही रिक्त जागा आहेत, या काही बिंदू नामावले आहेत, याचा भर कुठं काढायचे? पुढल्या पंचवार्षिकमध्ये सरकारला काढायचे. आणि शंभर टक्के या डिपार्टमेंटमध्ये जागाचा पाऊस पडल्याशिवाय राहणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, कोर्टानं काय सुनावलंय इकडे लक्ष द्या थोडंसं. ही बातमी आहे बघा लोकमत पेपरला, अशा अनेक पेपरला आलेली आहे, पण मी लोकमत पेपरची घेतलेली आहे. शिक्षक पद भरती संदर्भातील शिक्षक पात्रता आणि शिक्षक अभियोग्यता टी ए आय टी दोन हजार तेवीस केव्हा होणार अशी विचारणा करून खंडपीठाने न्यायमूर्ती रवींद्र घुगे, आर एम जोशी यांनी चाचणी परीक्षेचे वेळापत्रक पाच एप्रिल पर्यंत सादर करा म्हटले. कधी? पाच एप्रिल. मित्रांनो, आता पाच एप्रिलला त्यांनी वेळापत्रक असं सादर होईल, लक्षात घ्या. टी ई टीचा शंभर टक्के ALERT भेटेल आपल्याला, शंभर टक्के. पाच एप्रिल पर्यंत वाट बघायचे. पाच एप्रिल तिथून दोन महिन्यात परीक्षा गॅरंटी के साथ, सम कुठलीच अडचण नाही परीक्षा घ्यायला, महाराष्ट्र शासनाची कुठलीच. पाच एप्रिलला तुमची ॲड यायला बसलेली आहे टी ई टीची, लक्षात घ्या. टी ई टी परीक्षा पाच एप्रिलला ॲड येईल, साधारण दीड ते दोन महिन्याच्या कालावधीने लगेच परीक्षा जाहीर होईल. परीक्षेची डेट सुद्धा पाच एप्रिलला जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बी ALERT, बी केअरफुली, अभ्यासाला लागा, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय. टेट एक्झाम होणार का पुढे? शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार. शासनाला सध्या त्यांनी म्हटलं होतं की साधारण एकतीस हजार जागा भरायच्या होत्या, पण काय झालं, बावीस हजारावरच घोडं अडकलं. साधारण अजून आठ आणि एक नऊ हजार जागा रिक्त आहे. दहा बारा हजाराची पंधरा हजाराची सुद्धा भरती होऊ शकते. तीन हजाराची होईल, दोन हजाराची होईल, पण भरती होणार आहे मित्रांनो. तुम्हाला अभ्यास करायचंय न करायचंय तुमचं तुम्ही ठरवायचंय, तुम्हाला या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जेवढा हुशार क्राऊड आहे या बावीस हजार भरतीमध्ये लागलेला आहे. आता राहिलोय ते आपण, जे लागलो नाही ते आपण आहोत, लक्षात घ्या. आपण म्हणजे जे राहिले ते लोक आहेत. म्हटल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अभ्यास करायचंय की स्टॉप करायचंय, गव्हर्नमेंट जॉब मिळवायचे, संस्थेच्या कचाट्यात थांबायचे का इंग्लिश स्कूलवर जे की एक असं म्हणता येईल थोडक्यात इंग्लिश स्कूलवरली हॅरेसमेंट ती करून घ्यायची आयुष्यामध्ये, हे तुमचं तुम्हाला ठरवायचं आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत टी ई टी परीक्षासारख्या पेपर किंवा सी टी ई टी परीक्षा पेपर दिलेले नसतील, सुवर्ण संधी चालून आलेली आहे, त्या पेपरवर फोकस करा. सध्याच्या घडीला कुठल्याही निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष देऊ नका, असा माझा पहिला आणि महत्त्वपूर्ण ALERT आहे. आणि ही बातमी ऐकल्यानंतर मला शंभर टक्के वाटतंय येणाऱ्या आगामी काळामध्ये शिक्षक भरती होणार होणार होणार. सरकार कुणाचं येणार आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, अंदाज सुद्धा आहे. म्हटल्यानंतर मित्रांनो त्यांनी दिलेले शब्द सुद्धा तेवढ्याच गतीने पाळावे लागतील, हेच एवढ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार सांगायचा प्रयत्न आहे माझा. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष देऊ नका, अभ्यासावर फोकस करा. ही जी काय बावीस हजार पदसंख्या आहे त्याच्यामधल्या एकही जागा पुढल्या भरतीमध्ये जाणार नाही. याच भरतीमध्ये संपूर्णपणे एकदम व्यवस्थितरित्या याचं समायोजन होऊन जाईल. त्यानंतर ज्या काही रिक्त जागा राहतात त्यानुसार त्या पुढल्या भरतीसाठी रिक्रुटमेंट त्याच्यासाठी निघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापेक्षाही तुमच्या मनामध्ये अजून काही शंका असतील, कमेंट्स बॉक्स खुला आहे, कमेंटनुसार आपण व्हिडिओ बनवत जाणार आहोत. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही टी ई टी वगैरे परीक्षेची तयारी करत असाल किंवा टेट एक्झामची तयारी करायची तुम्हाला आतापासूनच आपली बॅच चालू झालेली आहे. हा माझा संपर्क क्रमांक आहे nine double six five four eight four zero four eight. या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअपला हाय करायचे, तुम्हाला बॅचची माहिती मिळून जाईल. तुमचं नाव, शिक्षण, कोणता पेपर द्यायचे हे टाकला तरी चालेल, एकाच मेसेजमध्ये टाका. तुम्ही बिझी असला तरी लाईव्ह क्लासच्या टायमिंगमध्ये अटेंड करता आला नाही तर नंतर सुद्धा पाहू शकता. सर्व विषयाच्या नोट्स उपलब्ध आणि विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स आणि रिव्ह्यू बघून विद्यार्थी मित्रांनो ॲडमिशन आजच फिक्स करा. ऑफरमध्ये ॲडमिशन चालू आहे, ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे त्या या नंबरवर व्हॉट्सअप करायचे, माहिती मिळून जाणार आहे. एकही दिवस खंड नसणारा क्लास म्हणजे दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत मित्रांनो सातत्यपूर्ण ऑनलाईन क्षेत्रामध्ये जबरदस्त रिझल्ट देणारा आपला Grow academy class आहे. लवकरात लवकर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.